मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय Letterhead. Letterhead म्हटल्यानंतर हा कायदेशीर विषय होतो का? तर 100% होतो. याचं कारण असं की जेव्हा आपण Letterhead म्हणतो तेव्हा ते एक नुसतं छापील कागदपत्र एवढंच नसतं, तर त्यामध्ये सामान्यतः ते कोणाचं आहे, त्याचं शीर्षक आणि त्याची किंमत ही त्या लेटरहेडवरती नाव छापल्यानंतर, लोगो छापल्यानंतरच येते. नुसत्या कागदावरती लिहिण्याच्या ऐवजी जेव्हा लेटरहेडवरती ते गोष्ट छापली जाते तर त्याच्या व्हॅलिडिटी वाढते. त्यामुळे आपण जेव्हा Letterhead म्हणतो तेव्हा ते एक नुसतं छापील कागदपत्र एवढंच नसून सामान्यतः त्याच्यामध्ये शीर्षकामध्ये व्यावसायिक किंवा कंपनीचं किंवा कुठच्या तरी संस्थेचं ते नाव असतं. तर संस्थेचं नाव असेल तर त्याचा रजिस्टर्ड नंबर असतो, त्यांचा कार्यालयीन पत्ता असतो, लोगो असतो, मोबाईल आणि ईमेल आयडी असतो. म्हणजे ही सामान्यतः त्या जो व्यक्ती सही करणार तो व्यक्ती त्याची आयडेंटिटी, त्या संस्थेची आयडेंटिटी दाखवली जाते. Letterhead व्यावसायिक ब्रँड म्हणून ओळख करता म्हणून काम करतं. संबंधित व्यक्ती किंवा संस्थेचा अधिकृत दस्तऐवज म्हणून ते मग मानलं जातं. त्यामुळे लेटरहेडचा प्रमुख घटक आपण बघूया. पहिली गोष्ट म्हणजे व्यावसायिक किंवा कंपनी किंवा संस्थेचं त्यात नाव असलं पाहिजे. व्यवसायाचं किंवा संस्थेचं ते अधिकृत नाव नुसतं नसून तर त्याच्यावर लोगो असेल तर लोगो आणि ट्रेडमार्क असलं पाहिजे, जे त्यांच्या ब्रँडचं प्रतिनिधित्व करणारं एक दृश्य चिन्ह असतं. त्यानंतर संपर्क माहिती पाहिजे. मग नुसतं Letterhead नाही बाबा, ते संस्था कोण आहे, कुठे आहे, त्याचा पत्ता, त्याचा जर ऑफिसचा फोन नंबर असेल तर ऑफिसचा फोन नंबर, नाहीतर सेक्रेटरी किंवा अध्यक्ष किंवा खजिनदाराचा फोन नंबर, ईमेल आयडी किंवा वेबसाईट याचा समावेश पाहिजे. आणि त्याच्या पलीकडे पार्श्वभूमीवरती कुठे वॉटरमार्क असतो, काही ठिकाणी डिझाईन असतात, काही ठिकाणी खाली तो ॲड्रेस टाकला असतो, तो भाग वेगळा. पण अन्यथा लेटरहेडचं मुख्य उद्दिष्ट काय असतं तर तो ओळख, व्यावसायिकता. म्हणजे काहीतरी द्यायचं म्हणून द्यायच्या ऐवजी त्याला व्यावसायिकताचं एक स्वरूप येतं, ब्रँडिंगचं स्वरूप येतं, विश्वासार्हता त्या संस्थेची त्याची वाढते. जेव्हा मी लेटरहेडवरती काहीतरी देतो तेव्हा मी जबाबदारी घेऊन देत असतो, हे डोक्यात राहू द्या. आणि सामान्यतः त्या लेटरहेडचा आकार जर बघायला गेला, भारतामध्ये साधारणतः A4 साईजच्या कागदावरती सामान्यतः Letterhead छापलं जातं, नाहीतर US letter size असते त्या ह्याच्यात छापलं जातं. प्लेसमेंट जी असते ती सहसा जे Letterhead असते ते वरच्या बाजूला सगळी माहिती नॉर्मली छापली जाते किंवा डाव्या बाजूला त्यांचे सगळ्यांचे समजा वेगळे वेगळे पदं आणि नावं पाहिजे असेल तर ते डावीकडे सगळी असतात, वरती संस्थेचं नाव असतं, कधी कधी खाली सुद्धा असू शकतं, नाही असं नाही, पण शक्यतो हे नॉर्मल कोर्स आहे की वरती किंवा वरती आणि डावीकडे हे असं छापलं जातं. डिझाईन हा नॉर्मली त्या ह्याच्यातला भाग असतो. आधुनिक तंत्रज्ञानामुळे Letterheadचं अनुकरण करणं हे एकदम सोपं झालं असलं तरी ते सत्यतेचा एक पुरावा म्हणून मानलं जातं. आजही ईमेलवरती पाठवण्याच्या ऐवजी पहिल्यांदा Letterheadवरती जर असेल तर ते बऱ्याच जणांना ते अधिक अधिकृत वाटतं, ही फॅक्ट आहे. आजचा विषय Letterhead या विषयावरती होता. पुढील विषय नवीन असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.